व्हिडिओ मध्ये पण तेवढाच आवाज येणार गाडीचा. दादू बरोबर चाललोय आता आम्ही डॉक्टरकडे लाईव्ह.
खावल्या कुठे खावल्या?
तो आता आला असेल, येईल कामातून तो आता बहुतेक. म्हणजे याच्यात आपण जेव्हा लाईव्ह करतो ना तेव्हा पण व्हिडिओ स्टेबल राहायला पाहिजे होता.
हा,
आपण असं चालताना व्हिडिओ करतो तेव्हा कसं त्याला हे फंक्शन असतं, तसं ह्याच्यात नाही राहत. तर आता आपण चाललोय रानवीला.
तरी पण परवाचे व्हिडिओ तुमचे चांगले अडीच एक हजारापर्यंत बरोबर.
संध्याकाळचे सहा वाजले. काय झाले कुणाचे?
व्हिडिओ चांगले होते तुमचे. ते गरबे अडीच एक हजार
हो, लाईव्ह लाईव्ह वगैरे लाईव्ह चांगले बघतात, म्हणून मी आता ते एडिट करण्याचे प्रॉब्लेम भानगडीत पडत नाही.
एडिटला वेळ मिळतो.
हे डायरेक्ट बरं पडतं. आणि एकदाच तास जास्त होतात. त्या दिवशी जयंतीला एकदा दहा तास झाले अर्ध्या तासाच्या व्हिडिओला. दहा मिनिट, तू वीस मिनिटाचा व्हिडिओ बनवलास ना तरी पण तुला दोन तास होतात. वीस एक लोक बघत तरी पण. ए ते कुठं पडले?
ते पाय
अजून कोण आलेलं नाही, म्हणजे ऑनलाईन कोण अजून आलाय नाही बोललो.
मला फक्त येत ना ऑनलाईनचं नॉलेज मोबाईल.
तुझं तो तुझी मुलगी यूज करते ना? माझा पहिलाच युट्यूबवर व्हिडिओ होता तो पण इकडचाच अंजनवेल फाटा. ते तेव्हा हे पण नव्हतं, गाडी हे रस्ता कसा म्हणजे व्हिडिओ कसा एकदम स्टेबल करायचा. संध्याकाळचे सहा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आता आम्ही चाललोय रानवीला डॉक्टरकडे. झाले.
संध्याकाळी लोक आता घरी यायच्या आहेत. रस्त्यावर दिसतील. आपण आता अंजनवेल फाट्यावर पोहोचलोय. हा आहे अंजनवेल फाटा आणि आपण आता चाललोय रानवीला.
का खावले आहे
हो काय,
होय.
भाजी घेत असेल भाजी,
माझी
नाही तर घेऊन जातो ना नंतर.
कुठं?
आपले हे सगळे रस्ते आहेत ना मस्त आहे. इथून फक्त अजून दोन ते तीन किलोमीटरवर रस्ता खराब झालाय. खरं तर सामान्य लोकांना जास्त या रस्त्याचा म्हणजे रस्ता खराब झालाय त्याच्यामुळे अडचणींना सामोरं जावं लागतंय. इतके दिवस रस्ता खराब होता, कोणीच लक्ष देत नाही. आणि गणपती आता येऊन गेलेत, आता दिवाळी परत येते, तरी अजूनही तो रस्ता दुरुस्त होत नाही. म्हणजे त्या रस्त्याला चा- कायम रहदारी आहे. तुम्ही गाडीवाले पण कधी तक्रार करत नाहीत काय रे? गाडी चालवणारे पण फोर व्हीलर चालवणारा प्रॉब्लेम नाही, पण टू व्हीलर वाल्यांना केवढा प्रॉब्लेम आहे.
कशाला कोणी लक्ष
आता हा रस्ता किती चांगला आहे, पुढे गेल्याच्या नंतर तो रस्ता एवढा खराब होतोय की विचारून सोय नाही, एवढा रस्ता खराब आहे तो. आणि इकडे आहे कंपनी. पुढे गेल्यावर एक निरामय हॉस्पिटल होतं पूर्वी, वीस वर्षापूर्वी, ते आता बंद झालंय. ज्यावेळी एमरॉन नावाचा इथं प्रकल्प होता त्यावेळी हॉस्पिटल चालू होतं आणि सामान्य लोकांसाठी ते हॉस्पिटल खरंच चांगलं होतं, कारण सगळ्या सुखसुविधा होत्या त्या हॉस्पिटलला. तर ह्या डॉक्टरांसाठी राहण्याचे इथं क्वार्टर्स होत्या इकडे आणि पुढे हे हॉस्पिटल आहे. आज असेच हॉटेल आहे, हॉस्पिटल आहे ते, कारण ते बंदच हॉस्पिटल आहे म्हणून. आणि इकडे आतमध्ये गेल्याच्या नंतर I T आयचं कॉलेज आहे तिकडे. आता आपण रानवीमध्ये पोहोचू. आता हा इथपर्यंत रस्ता खरंच चांगला आहे. पुढे गेल्याच्या नंतर रस्त्याची एवढी अवस्था वाईट आहे ना, फोर व्हीलरवाल्यांना पण त्रासदायक आहे, पण जास्त करून टू व्हीलर चालवणाऱ्यांना जास्तच धोकादायक. आता आपल्याला रस्ता दाखवतो मी. हा बघा, इथून आता रस्त्याची जी खराब होण्याची सुरुवात झाली ना, तो पुढचा अर्धा किलोमीटर तर रस्ता नक्की खराब आहे. आणि खड्डे असे प- पडलेत की एक खड्डा तुम्ही वाचवायला गेलात तर दुसरा खड्डा लगेच तुम्हाला तिथे रस्ता इथून सुरुवात झाली, सगळे खड्डेच खड्डे.
सामान्य माणसाने याचा इतका त्रास होतोय ना. रस्त्याची अवस्था आपण बघू शकत असेल, असं वाटतंय आपण समुद्रातून बोटीतून चाललोय, एवढी गाडी हलते आहे. तर टू व्हीलरवाल्यांची काय परिस्थिती असेल. पूर्ण रस्ता खराब झाला आहे. इकडे ग्रामपंचायतचं काम चालू आहे आणि हे रस्त्याचे खड्डे आपण बघू शकता, इतके रस्त्याला हे खड्डे आहेत. आजारी माणूस असेल किंवा कोणी प्रेग्नन्सीमध्ये कोणाला काय घेऊन जात असेल तर किती त्रासदायक आहे. आपण रस्ता बघू शकताय, रस्ता गाडीचा स्पीड दहा वर करायला लागतो, दहा वर पण गाडी ती एवढी हलते, एवढे खड्डे आहेत आणि खड्डे इतके मोठे आहेत. रस्त्याची अशी परिस्थिती आपल्या इथे. हा एवढा भाग त्यातून पुढे पण तसाच प्रकारचा आहे. तर आपण आलोय डॉक्टरांकडे, बाहेरून करायला लागेल. काय रे,
ब्लॉक केला हो भाईजान.
गाडी काय बोलते सांग, या दिवाळीत नवीन घ्या मला म्हणून.
पैसे द्या.
होय, अरे बिझनेसमॅन आहेस तू, सावकाश. हा चला तुम्ही आतमध्ये या. रस्ता इथे आपण बघू शकता, कायम रस्त्याला गर्दी आहे, पण रस्त्याची अवस्था खूप कठीण झाली आहे. चल तर इथंच थांबूया आपण आता.